राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आज आपण मेथवडे या गावात आलेलो आहे. आज आपण अ, मेथवडे गावातील जे नागरिक व मतदार आहेत त्यांचा कौल कोणाला हे पाहूया.
बर.
आज तिहेरी लढत आहे, तुमच्या गावातून अ, कोणाला लीड जाईल?
आता काय तसं काय सांगता येत नाही, आता काय कोण जाईल काय, पण दुमे दुहेरी दुहेरी लढतीमध्ये लढत होईल. दुहेरी तिमेरीत काय का नाही विषय.
नाही, अ, दुहेरी अ, कोणाकोणाची होईल?
अतुल पवार आणि हे जगदीश पाटील, दुसरं कोण.
मग ह्यात अ, लीड कोणाला जाईल?
लीड आता ह्या गटात ना
हां,
काय तसं काय सांगता येत नाही आता. <laughs> अतुल पवार इकडचं येईल.
अतुल पवार.
राहणार मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा लीड जाईल.
आमच्या ह्या भागातून अतुल पवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि त्यांना जास्ती मतं पडतील असं आमचं म्हणणं.
हां, आणि अतुल पवारांची काय कामं?
अतुल पवारांचे प्रत्येक क्षेत्रातून प्रत्येक ठिकाणी त्यांची का चांगली काम आहे, जनतेचा चांगला प्रतिसाद आहे, ते निवडून येतील असं आमचं म्हणणं.
लीड अतुल मालकांना लीड.
लीड लीड येतील, अतुल पवारच लीड येईल असं आमचं.
होय. अ, अ, हां, आणि तुमच्या गावात आता तीन उमेदवार आहेत, त्यातले कोणाला जास्त प्रतिसाद आहे?
मेथवडे गाव आहे. हां. आता बघा, सांगता येत नाही. कसं माहीत आहे का, ह्यात कसं आहे माहीत आहे का, जगदीश पाटला तर वजन आहे पहिलं गावात भरपूर बरं का.
हं, हं.
पहिलं मग काम करून मग ते कोण टाकते काय सांगता, म्हणा लोकांना मला सांगू शकतो आपण काय.
हां, नाहीच की.
मग तुमची का तुमचं काम करून तुमचं काम असं होतं बरं का. समजा काम करून मग लोकांना म्हणतात काय दुश्मनी असते ते पहिले बरं का.
जग जगदीश पाटलांनी कामं केलीत काय गाव?
गेले भरपूर काम केले. ही काय शॉपिंग चुलत्यानं बांधली होती.
हां, आणि हे अतुल मालकांनी?
त्यांनी काम काय केले थोडे बापा, नाही एवढं काय आपल्याला माहीत नाही ते ते आपण ते भांडत नाही लय.
होय. म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार कोणाला जास्त लीड जाईल इथून?
मेथवड्यातनं जगदीश पाटील झाले शंभर टक्के, मला काय गॅरंटी.
ठीक, धन्यवाद.